दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही नाट्यपूर्ण घटना राज्याच्या राजकारणात घडल्या. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाच्या चौकटीत बसणार नाहीत अशा ज्या घडामोडी त्या ठराविक काळात घडल्या, त्यांनी इथल्या राजकारणावर कायमचा प्रभाव टाकला आहे. या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचे जे सरकार स्थापन झाले, त्यात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीन पक्ष सहभागी झाले. भाजपने अडीच वर्षाचे मुख्यमंत्रीपद देण्यास नकार दिल्याने शिवसेनेने आपला मार्ग निवडला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जाण्याचे पक्के केले. राज्यातील दोन प्रबळ प्रादेशिक पक्षांच्या या युतीला काँग्रेसने काही किमान समान कार्यक्रमांच्या आधारावर पाठिंबा दिला आणि सरकारमध्ये सहभाग घेतला. हे सरकार स्थापन होऊन आज जवळजवळ अडीच वर्ष उलटून गेली. त्यात सामील असलेल्या तिन्ही पक्षांच्या अंतर्गत कुरघोडी, वाटाघाटी आणि समन्वय यांच्यावर अनेकदा चर्चा झालीय. पण या निमित्ताने आणखी एक मूलभूत विषय चर्चेला आला, तो म्हणजे भारतातलं आघाड्यांचं राजकारण, त्यांचे राजकीय व्यवस्थेवर होणारे परिणाम आणि त्यांचं भविष्य. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग. देशाला किंवा राज्याला एका स्थिर सरकारची गरज आहे, हे वाक्य निवडणुकांच्या प्रचारात तुम्ही आजवर अनेकदा ऐकलं असेल. कोणत्याही एका पक्षाला जर निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळालं नाही, तर दोन किंवा त्यापेक्षा जास्त पक्षांची बेरीज करून आघाडी सरकार अस्तित्वात येतं. अशा आघाडी सरकारांमध्ये सामील होणाऱ्या पक्षांना स्वतःच्या विचारधारा आणि धोरणं यांच्यात अनेक
Sample complete. Ready to continue?